आपण जेव्हा मनरेगाचा विचार करतो तेव्हा डोळ्यासमोर काय येतं? खड्डे खोदणं, रोजची मजुरी आणि थोडेफार पैसे, बरोबर? पण विचार करा, जर हीच योजना मजुरीपुरती मर्यादित न राहता शेतकऱ्यांसाठी एक कायमची संपत्ती निर्माण करण्याचं एक मोठं साधन बनली असेल तर? चला, आज आपण हेच बघणार आहोत की हे कसं शक्य आहे. मग प्रश्न हाच उरतो, मनरेगाकडे फक्त एक रोजंदारीची योजना म्हणून बघायचं की त्यातून एक कायमस्वरूपी उत्पन्नाचा स्रोत आणि संपत्ती उभी करण्याचा मार्ग शोधायचा? आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. आता थेट आकड्यांवर येऊया, जे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल. या योजनेतून एका एकरासाठी तब्बल त्रेपन्न हजार रुपयांपेक्षा जास्त अनुदान मिळू शकतं. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. आणि हे पैसे आहेत थेट शेतात एक कायमचा उत्पन्नाचा स्रोत उभा करण्यासाठी. आता मनात येईल की ही योजना मोठ्या शेतकऱ्यांसाठी असेल, पण तसं अजिबात नाहीये. अगदी एक एकर जमीन जरी असेल ना, तरीही या योजनेचा पुरेपूर फायदा घेता येतो. खरं तर लहान शेतकऱ्यांसाठी तर ही एक सुवर्णसंधीच आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? हे सगळं करण्यासाठी शेतकऱ्याला स्वतःच्या खिशातून अक्षरशः एक रुपयाही खर्च करायची गरज नाहीये. मजुरीपासून ते खड्डे खणण्यापर्यंत, रोपं आणण्यापासून ते तीन वर्षांच्या देखभालीपर्यंत सगळा म्हणजे सगळा खर्च सरकार उचलतं मनरेगाच्या माध्यमातून.
चला मग आता जरा खोलात शिरूया आणि बघूया ही योजना नेमकी आहे तरी काय आणि तिचे फायदे खरंच किती मोठे आहेत.
अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ही योजना म्हणजे काय? तर सरकार तुमच्या स्वतःच्या शेतात फळझाडं, फुलझाडं, मसाल्याची झाडं किंवा इतर उपयोगी झाडं लावण्यासाठी तब्बल तीन वर्षांसाठी अनुदान देतं. आणि यामागचा उद्देश एकच आहे, शेतकऱ्यासाठी एक कायमस्वरूपी टिकाऊ उत्पन्नाचा स्रोत निर्माण करणं.
आता येतोय सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, म्हणजे नक्की कोणती झाडं लावता येतात आणि त्यासाठी सरकार किती पैसे देतं. चला हे आकडेच बघूया. तर बघा, यात अनुदानाचे दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे फळझाडं, फुलझाडं आणि आपल्या स्थानिक झाडांचा, म्हणजे आंबा, काजू, साग, चंदन, बांबू यांसारखी झाडं. यासाठी सरकार प्रति हेक्टर जवळपास एक्कावन्न हजार रुपये देतं. आणि दुसरा प्रकार आहे तो झपाट्याने वाढणाऱ्या झाडांचा, जसं की निलगिरी किंवा सुबाभूळ. आणि यासाठीचं अनुदान तर बघा, प्रति हेक्टर तब्बल एक लाख एकतीस हजारांपेक्षा जास्त.
हेक्टरचं गणित थोडं किचकट वाटू शकतं, म्हणून आपण हेच आकडे एकरमध्ये बघूया, म्हणजे हिशोब अगदी सोपा होईल. फळझाडं किंवा मसाला पिकांसाठी एका एकराला मिळतात जवळपास एकवीस हजार रुपये आणि जर झपाट्याने वाढणारी झाडं लावली तर एका एकरासाठी मिळतात तब्बल त्रेपन्न हजार रुपयांपेक्षा जास्त. म्हणजे फरक किती मोठा आहे बघा.
आणि असं नाही की फक्त दोन चार झाडांचेच पर्याय आहेत. पर्याय इतके आहेत की विचार करत राहाल. फळझाडांमध्ये आंबा, काजू, पेरू तर आहेतच, पण त्याचबरोबर साग, चंदन, बांबूसारखी मौल्यवान झाडंही लावता येतात. इतकंच नाही तर औषधी वनस्पती आणि मसाला पिकांचाही समावेश आहे. म्हणजे काय, तर तुमच्या जमिनीला, तुमच्या हवामानाला जे सूट होईल ते निवडण्याचं तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. या योजनेसोबतच तुम्हाला बोनस सपोर्ट पण मिळतो. म्हणजे नाडेप कंपोस्ट खत युनिट उभं करायचं असेल तर त्यासाठी साडेपंधरा हजार रुपये आणि गांडूळ खत युनिटसाठी साडे अकरा हजार रुपयांपर्यंत अतिरिक्त अनुदान मिळतं. म्हणजे शेतीला एक परिपूर्ण एकात्मिक स्वरूप देता येतं. ठीक आहे, योजना भारी आहे, पैसे पण चांगले मिळतायत, हे सगळं खरंय. पण आता मनात एक प्रश्न नक्की आला असेल की या सगळ्यासाठी मंजुरी कशी मिळवायची? प्रक्रिया खूपच किचकट असेल ना? थांबा, आपण ही सगळी प्रक्रिया अगदी सोप्या सहा टप्प्यांमध्ये समजून घेऊया. तर बघा, सगळ्यात आधी काय करायचं? ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायतीकडे एक साधा अर्ज द्यायचा. मग काय, अधिकारी येतील, तुमच्या जागेची पाहणी करतील आणि तिचं जिओ टॅगिंग करतील. यानंतर कृषी विभागाकडून टेक्निकल सँक्शन आणि मग BDO किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून फायनल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल. आणि एकदा काही मान्यता मिळाली की मग थेट कामाला सुरुवात. आणि हो, पुढची तीन वर्ष देखभालीसाठी सुद्धा मदत मिळतेच. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की नक्की कोणत्या कामासाठी कोणाकडे जायचं. कन्फ्युजन नको. बघा, अंदाजपत्रक बनवायचं काम कृषी सहाय्यक किंवा टेक्निकल असिस्टंट करतील. टेक्निकल सँक्शनसाठी मंडळ कृषी अधिकाऱ्यांकडे जावं लागेल आणि फायनल अप्रुव्हल देतील तालुका कृषी अधिकारी किंवा आपले BDO साहेब. चला, आतापर्यंत आपण योजना काय आहे, पैसे किती मिळतात, प्रक्रिया कशी आहे हे सगळं पाहिलं. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, खरंच यातून उत्पन्न किती मिळतं? नुसते आकडे नकोत. आपण एक खरंखुरं उदाहरण घेऊया. आंब्याच्या बागेचं आणि उत्पन्नाचं गणित मांडूया. जरा डोळ्यासमोर आणा स्वतःची एक एकर आंब्याची बाग आणि ती सुद्धा मनरेगा योजनेतून उभी राहिलेली. दिसायला तर सुंदर आहेच, पण यातून जे उत्पन्न मिळणार आहे ते तर त्याहूनही जबरदस्त आहे. तर आपलं उदाहरण काय आहे? एक एकर जमीन, त्यावर लावले आहेत साधारण पस्तीस ते चाळीस आंब्याची कलमं. यासाठी मनरेगातून तीन वर्षात अनुदान किती मिळालं? जवळपास वीस हजार रुपये. आणि शेतकऱ्याचा स्वतःचा खर्च किती? शून्य. अगदी बरोबर, शून्य. आता बघा पैशांचा खेळ कसा सुरू होतोय. चौथ्या वर्षापासून फळं यायला सुरुवात होते. सहाव्या वर्षापर्यंत प्रत्येक झाडाला जर शंभर दीडशे आंबे लागले तरी वर्षाचं उत्पन्न आरामात ऐंशी हजारांच्या घरात जातं. आणि आठव्या वर्षापर्यंत तर हेच उत्पन्न एक लाखाचा आकडा सहज पार करतं. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे उत्पन्न दरवर्षी वाढतच जाणार आहे, थांबणार नाही. हे दोन चित्रच सगळं काही सांगून जातात, नाही का? एका बाजूला सुरुवातीची छोटी रोपं आणि दुसऱ्या बाजूला फळांनी अक्षरशः लगडलेली डौलदार झाडं. हाच तर प्रवास आहे या योजनेचा. मजुरीच्या कामापासून सुरू होऊन तो थेट समृद्धीपर्यंत पोचतो.
तर मग आता सगळं ऐकून अर्ज करायची इच्छा नक्कीच झाली असेल. मग तयारी काय करायची, कोणती कागदपत्र जवळ ठेवायची? चला, त्याची एक सोपी लिस्ट बघूया. फार काही नाही, अगदी मूलभूत कागदपत्र लागतात. सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स आणि मोबाईल नंबर. यासोबतच पाण्याची काय सोय आहे याची माहिती द्यावी लागेल आणि माझ्या जमिनीवर कोणताही वाद नाही असं एक स्वघोषणापत्र. आणि हो, जर जमिनीचा नकाशा असेल तर मग काम आणखी सोपं. आणि खरं सांगायचं तर हेच या सगळ्या बोलण्याचं सार आहे. मनरेगा म्हणजे फक्त काही दिवसांची मजुरी नाहीये. ही एक सुवर्ण संधी आहे, एक अशी संधी जी आपल्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी एक कायमची संपत्ती निर्माण करू शकते. फक्त गरज आहे ती योग्य नियोजनाची. तर मग आता विचार करा, शेतात आंब्याची बाग फुलवायची आहे की काजूची? बांबूचं घनदाट बन उभं करायचंय की सागाचं मूल्यवान जंगल? संधी समोर आहे. या संधीचं सोनं कसं करायचं हा निर्णय आता घ्यायचा आहे.